नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी तीन अत्यंत महत्त्वाचे अपडेट मी घेऊन आलो आहे. बघा, आता कालपासून पैसे वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे. महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जे आहे ते वाटप सुरू झालेलं आहे. तर काही महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत. तर आता या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहेत, जून जुलैचा हप्ता पण मिळत आहे का, त्यानंतर पडताळणी झाल्यानंतर हप्ता मिळाला आहे का, हे तीन महत्त्वाचे अपडेट. सोबतच आता ज्यांना पैसे मिळालेले नाहीत तर त्यांना पैसे कधीपर्यंत मिळतील, वितरण कधीपर्यंत चालू राहणार आहे. त्यानंतर पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की काही बहिणींना 3000 रुपये मिळालेले आहेत का, ठीक आहे. आणि त्याच्यानंतरही अजून महत्त्वाची काय, तर जून, जुलै आणि ऑगस्ट असे तिन्ही एकत्र हप्ते मिळालेले आहेत का, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात पहिले बघा, ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळत आहेत का? तर हो, कालपासून हे हप्ता वाटप सुरू झालेलं आहे. कालच बऱ्याच जणांना मेसेज देखील आलेला आहे, त्याबद्दल मी व्हिडिओ देखील बनवून तुम्हाला कळवण्यात आलेला आहे. 1500 रुपये लाडक्या बहिणींना जे आहे ऑगस्ट महिन्याचे मिळालेले आहेत, हप्ता जमा झालेला आहे. परंतु अजून देखील काही लाडक्या बहिणींना या 1500 रुपयांची प्रतीक्षा आहे, त्यांना अजूनपर्यंत ते पैसे मिळालेले नाहीत. तर मग सध्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप चालू आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये सध्या हे वाटप कमी प्रमाणात चालू आहे ते आपण बघूयात. बघा, ऑगस्टचा 14वा जो हप्ता आहे तो सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण होत आहे का? तर हो, सर्व जिल्ह्यांमध्ये कालपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पण मात्र काही जिल्हे जे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये कमी प्रमाणात वाटप सुरू आहे, त्यामुळे काही लाडक्या बहिणींना जे आहे अजूनपर्यंत 1500 रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज आलेला नाही. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत? नांदेड, परभणी, धुळे, नाशिक, नंदुरबार आणि अजून काही जिल्ह्यांचा समावेश आहे. आता हे जी वितरण प्रोसेस आहे ती किती दिवस चालणार आहे, तर क्लिअर मी तुम्हाला सांगतोय. बघा, वितरणची प्रोसेस जी आहे ती 15 ते 16 तारखेपर्यंत चालणार आहे. ठीक आहे, कालपासून सुरू झालेली आहे. काल किती तारीख होती तर 11 सप्टेंबर. ठीक आहे, 11 सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे. तर काही लाडक्या बहिणींना, काही जिल्ह्यातील जे लाडक्या बहिणी आहेत त्यांना 1500 रुपये मिळालेले आहेत, पण काहींना अजूनपर्यंत मिळालेले नाहीत. तर त्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाही, हे 1500 रुपये कुठेही जाणार नाहीत, तुम्हाला ते मिळणार आहेत. लवकरात लवकर तुम्हाला आज किंवा उद्यापर्यंत हे पैसे जे आहेत तुमच्या खात्यात मिळतील. आता पुढचा प्रश्न बघा, सर्वात महत्त्वाचा आहे. तर बघा, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे पुढचा, तर जून जुलैचा हप्ता पण मिळत आहे का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे नाही. बघा, आता काय आहे तर पडताळणीची जी प्रोसेस आहे ती अजूनपर्यंत सुरूच आहे, ती पडताळणी कुठेही थांबलेली नाही. बरेच आता यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, ते सांगत आहेत जून जुलै असे एकत्र 3000 रुपये आणि ऑगस्टचे 1500 असे टोटल किती 4500 रुपये लाडक्या बहिणींना मिळत आहेत. तर ही बातमी अत्यंत चुकीची आहे. बघा, सध्या तरी फक्त ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तोच फक्त लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे, कारण की याचा अधिकृत GR निघालेला होता आणि मग त्या GRमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की 344 कोटी मंजूर झालेले आहेत, ते फक्त ऑगस्ट महिन्यासाठी मंजूर झालेले आहेत. मग आता ज्यांचे जून जुलै हे जे पैसे रखडलेले आहेत, कारण की बघा जून जुलैचे पैसे कोणाला मिळाले नाहीत, ज्यांचे फॉर्म जे आहेत अपात्र झाले आहेत. ठीक आहे, ज्यांचे फॉर्म अपात्र झालेले आहेत किंवा ज्यांच्या फॉर्मची अजून पडताळणी पूर्ण झालेली नाही, ठीक आहे, पडताळणी पूर्ण झालेली नाही, त्यांचे जे पैसे आहेत ते रखडले आहेत. तर काहींच्या फॉर्ममध्ये त्रुटी देखील होत्या. मग आता काही जणांनी अंगणवाडी सेविकांच्या मदतीने किंवा बाल विकास विभाग जो आहे त्यांना भेट देऊन त्यांच्या अडचणी दूर केलेल्या आहेत. पण तरीसुद्धा त्यांचं जे जून जुलैच्या रखडलेल्या पैशाबाबत सरकारने कुठलीही मोठी घोषणा केलेली नाही, त्याच्यासाठी निधीची तरतूद देखील केलेली नाही. ठीक आहे, जेव्हा पण ही तरतूद होईल किंवा जेव्हा पण याची अधिकृत घोषणा होईल तेव्हा आपल्या चॅनलवर सर्वात पहिले तुम्हाला कळवल्या जाईल. त्यामुळे ज्या पण लाडक्या बहिणींना जून जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले नाहीत त्यांनी देखील काही टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, त्यांचे फॉर्म लवकरच पात्र यादीत जातील. तुम्ही डॉक्युमेंटची पूर्णपणे पूर्तता करा. ठीक आहे, डॉक्युमेंटची पूर्तता करा. त्याच्यानंतर पुढं आता बघा, सगळ्यात अजून महत्त्वाचं काय आहे, तरी देखील काही लाडक्या बहिणींना कन्फ्युजन असतं की पडताळणी झाली आहे पण आम्हाला जून जुलै आणि ऑगस्टचे मग हप्ते मिळतील का, तर सध्या नाही. ठीक आहे, आत्ताच मी तुम्हाला या सगळ्या बाबत सांगितलेलं आहे. मग आता पुढं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जर लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नसतील तर त्यांनी काय केलं पाहिजे, तर आता एक एक आपण सविस्तर बघूयात. तर बघा, ज्यांना पैसे मिळालेले नाहीत त्यांनी सगळ्यात पहिलं काम काय करायचं आहे, DBT status तपासायचं आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिकारी DBT पोर्टलवर लॉग इन करून पेमेंट स्टेटस बघा. बँक खात्यात आधार लिंक व NPCI mapping झाली आहे का हे खात्री करा. दुसरं काय, बँक पासबुक आणि मिनी स्टेटमेंट तपासा. कधी कधी पैसे आलेले असतात पण SMS आलेला नसतो. तिसरं बघा, तुम्हाला काय करायचं आहे, CSC सेंटरला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला आधार क्रमांकावरून DBT हप्त्याची चौकशी तुम्ही करू शकता. आता चौथं काम जे आहे ते बघा काय करायचं आहे, ग्रामपंचायत तलाठी किंवा महिला बाल विकास अधिकारी यांना तुम्हाला जाऊन तिथे भेटायचं आहे. हप्त्यांची यादी पंचायत स्तरावर आलेली असते, तिथे तुमचं नाव जाऊन तपासायचं आहे. तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे का, ठीक आहे, अर्ज अप्रूव्ह आहे का हे तपासणं फार महत्त्वाचं आहे. कोणत्या महिन्यापर्यंत पैसे मिळाले आहेत ते सांगतील. ठीक आहे, जर तुम्ही त्या अधिकाऱ्यांना भेटलात तर ते तुम्हाला सविस्तर माहिती देतील. त्यानंतर मग पुढचं काय करू शकता तुम्ही की हेल्पलाईनला संपर्क करू शकता. लाडकी बहीण योजना हेल्पलाईन व महिला व बाल विकास विभागाचा क्रमांक वापरून थेट त्यांच्याशी चौकशी करू शकता.
या सगळ्या गोष्टी तुम्ही आता करू शकता. पण आता मी तुम्हाला काय महत्त्वाचं सांगितलं आहे की ज्यांचं पात्र यादीमध्ये नाव आहे त्या सर्व पात्र महिलांना जे आहे ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये मिळणार आहेत. त्यांनी कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. पण कधी कधी काय होतं, काही लाडक्या बहिणीचं नाव जे आहे अपात्र यादीमध्ये जातं किंवा त्यांचा पडताळणीमध्ये अर्ज जो आहे तो बाद करण्यात येतो किंवा त्यांचं काही त्रुटी असतात, ठीक आहे, नाही तर मग त्यांचं काय असतं की कुठला ना कुठला डॉक्युमेंट जे आहे तो मिसिंग असतो, ठीक आहे. तर अशा वेळेस जो आहे तो हप्ता मग त्यांना मिळत नाही आणि मग त्या गोंधळून जातात. तर तसं गोंधळायचं नाही आहे. मी तुम्हाला आता ऑप्शन सांगितले आहेत, जर तुम्हाला पैसे मिळालेले नसतील तर काय काय गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तर त्यानंतर बघा, अनेक लाडक्या बहिणींनी मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की त्यांना अजूनपर्यंत अपात्रतेबाबत किंवा डॉक्युमेंट्सबाबत कुठलाही कॉल आलेला नाही किंवा अंगणवाडी सेविका त्यांच्या घरी आलेल्या नाहीत. तर मग अशा वेळेस आम्हाला कसं कळेल की आमचं जे फॉर्म आहे ते अपात्र झालेलं आहे आणि आमचे पैसे का रखडले आहेत? तर सगळ्यात तुम्हाला पहिले काय करायचं आहे, जर असं काही झालं असेल तर तुम्हाला तुमच्या विभागातील अंगणवाडी सेविकांची जाऊन भेट घ्यायची आहे. बघा, आपले पैसे अडकलेले आहेत त्यामुळं गरज आपली आहे. जरी त्या तुमच्यापर्यंत पोहोचू शकल्या नसतील तर तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. दुसरं काय करू शकता, तर महिला व बाल विकास विभागाकडे तिथे जायचं आहे. पंचायत समितीमध्ये तुम्हाला हे अधिकारी जे आहेत ते भेटतात. संबंधित अधिकाऱ्याला त्यांना सांगायचं आहे की आमचे जे पैसे आहेत ते रखडले आहेत, अजूनपर्यंत आम्हाला जून जुलैचे पैसे मिळालेले नाहीत, ठीक आहे. आणि ज्यांना ऑगस्टचे पैसे मिळालेले नाहीत त्यांनी देखील इथे जाऊन विचारणा करू शकता. मग तुम्हाला ते प्रॉपर माहिती सांगतील. मग तुमचे जर फॉर्म जर पात्र असेल तर पात्र यादीमध्ये तुमचं नाव असल्याचं ते नमूद करतील, किंवा तुमचा जर फॉर्म अपात्र असेल तर नेमका कोणतं कारण आहे ज्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे अपात्र झालेला आहे ते तुम्हाला सविस्तरपणे सांगतील. त्यामुळे जे आहे तुम्हाला तिथे जायचं आहे, विचारणा करायची आहे आणि ज्या काही आपल्या ॲप्लिकेशनमध्ये त्रुटी आहेत त्या सर्व त्रुटी भरून काढायच्या आहेत किंवा ज्या काही डॉक्युमेंट्स ते तुम्हाला मागत आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स त्यांना तुम्हाला प्रोव्हाइड करायचे आहेत आणि त्यानंतर ते अधिकारी जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला मागतील ते डॉक्युमेंट्स त्यांना प्रोव्हाइड करायचे आहेत. मग तुमचं नाव जे आहे पात्र यादीमध्ये येईल आणि तुम्हाला जे पैसे आहेत ते देखील येतील. लवकरच सरकार याबाबत देखील घोषणा करेल आणि ज्यांचेही पैसे रखडले असतील त्यांना ते पैसे मिळायला सुरुवात होईल. आजची जर इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. मी त्याच्यावर पुन्हा एकदा व्हिडिओ बनेल आणि तुम्हाला हे सगळ्या प्रश्नांची उत्तरे देईल. चला आता मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.